विचार करा, एक देश जो अख्ख्या जगावर राज्य करायला निघाला होता आणि अचानक जणू काही थांबलाच. हो, ही गोष्ट आहे जपानची. एक असा आर्थिक कोडं जे आज आपण सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
सायमन कुझनेट्स यांचं एक खूप प्रसिद्ध वाक्य आहे. ते म्हणतात की जगात चार प्रकारच्या अर्थव्यवस्था आहेत: अविकसित, प्रगत, अर्जेंटिना आणि जपान. त्यांच्यासाठी अर्जेंटिना म्हणजे एक वाया गेलेली संधी आणि जपान म्हणजे एक असं यश जे अशक्य वाटतं. पण असं काय आहे जपानमध्ये जे त्याला इतकं वेगळं ठरवतं? चला, जरा खोलात जाऊन पाहूया.
80च्या दशकात तर जपानचं भविष्य जणू काही रॉकेटसारखं झेपावत होतं. असं वाटत होतं की त्यांना आता कोणीच थांबू शकणार नाही. पण आज चित्र पूर्णपणे वेगळं आहे. तीच अर्थव्यवस्था आज थांबल्यासारखी वाटते. मग प्रश्न उरतो तो हाच की असं झालं तरी काय?
बरं, कोणत्याही अर्थव्यवस्थेला मोठं व्हायचं असेल तर साधारणपणे तीन मुख्य मार्ग असतात. पण गंमत म्हणजे जपानसाठी हे तिन्ही मार्ग जणू काही बंद झालेत. चला तर मग एक एक करून पाहूया की हे मार्ग का चालले नाहीत. तर हे आहेत ते तीन मुख्य मार्ग. एक, लोकांनी जास्त तास काम करणं. दुसरं, कामावर जास्त लोकांना आणणं. आणि तिसरं, देशाची लोकसंख्याच वाढवणं. आता पाहूया जपानने या प्रत्येक पर्यायाचं काय केलं. चला, पहिला पर्याय बघूया, लोकांना अजून जास्त तास काम करायला लावणं. पण इथे एक अडचण आहे. जपानमधले लोक आधीच जगातल्या सगळ्यात जास्त तास काम करणाऱ्या लोकांपैकी आहेत. म्हणजे त्यांच्याकडून अजून काम करून घेण्याला फारसा वावच उरलेला नाही. त्यामुळे हा मार्ग तर सरळ सरळ बंदच आहे.
ठीक आहे, मग दुसरा मार्ग काय? कामावर अजून जास्त लोकांना आणणं. पण जपानमध्ये जी लोकं काम करू शकतात त्यातली बहुतेक लोकं आधीच कामाला लागलेली आहेत. म्हणजे कामगारांची संख्या अजून वाढवायलाही फारशी संधी नाहीये. हा मार्गही जवळपास बंदच. मग आता तिसरा पर्याय कोणता उरतो?
आणि आता येतो तिसरा आणि शेवटचा मार्ग, लोकसंख्या वाढवणं. आता हे करायचे पण दोनच मार्ग आहेत. एकतर देशातले लोकांचा जन्मदर वाढायला हवा किंवा बाहेरच्या देशातून लोकांना स्थलांतरित म्हणून यायला हवं. पण दुर्दैवाने जपानसाठी या दोन्ही गोष्टी खूप मोठ्या अडचणीच्या ठरल्या आहेत.
जन्मदराच्या बाबतीत तर जपानमध्ये खूपच मोठी समस्या आहे. खरं तर जपानचा जन्मदर जगातल्या सगळ्यात कमी दरांपैकी एक आहे. आणि याचा परिणाम काय होतो, तर तरुण पिढीवर वयस्कर लोकांची काळजी घेण्याचा बोजा वाढतो आणि यामुळे त्यांना स्वतःचं कुटुंब सुरू करायला अजूनच अवघड होऊन बसतं. हे एक दुष्टचक्रच आहे.
आता इथे एक साहजिक प्रश्न मनात येतो, बरोबर? की बाबा, जर देशात लोकसंख्या वाढत नसेल तर अमेरिका किंवा कॅनडासारखं बाहेरून कुशल लोकांना का नाही बोलवत? पण जपानसाठी हे गणित तितकं सोपं नाहीये.
याचं कारण असं आहे की जगातल्या टॉप टॅलेंटसाठी जपान आता तेवढा आकर्षक राहिलंच नाहीये. विचार करा, अमेरिकेच्या तुलनेत जपानमधले पगार गेली 30 वर्ष वाढलेलेच नाहीयेत. वरून जपानी भाषेचा अडथळा आहेच आणि सगळ्यांना माहीत असलेली तिथली ओव्हरवर्क कल्चर. मग कोण येणार?
अच्छा, पण काही लोक म्हणतात की जपानमध्ये घरं खूप स्वस्त आहेत, मग लोक तिकडे का जात नाहीत? तर हा एक खूप इंटरेस्टिंग मुद्दा आहे. हे समजून घ्यायला आपण एक कारची उपमा घेऊया. समजा बाजारात एक स्वस्त, चांगली होंडा सिविक उपलब्ध आहे, तर मर्सिडीजला आपल्या गाड्यांच्या किमती मनाप्रमाणे वाढवता येत नाहीत. घरांच्या बाबतीत जपानमध्ये काहीसं असंच आहे.
पण इथेच खरी मेख आहे. जपानमध्ये घरं परवडणारी आहेत, पण त्यामागची कारणं चांगली नाहीत. एक तर पगार स्थिर आहेत. भूतकाळात तिथला रिअल इस्टेट मार्केट खूप वाईट पद्धतीने कोसळला होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिथले वारसा कर इतके जास्त आहेत की लोकांना घर ही मालमत्ता कमी आणि एक ओझं जास्त वाटतं. तर मग आत्तापर्यंत आपण काय पाहिलं? जास्त काम करणं शक्य नाही, जास्त कामगार आणणं शक्य नाही, लोकसंख्या वाढवणं शक्य नाही. मग खरी समस्या आहे तरी कुठे? तर ती आहे प्रोडक्टिव्हिटीमध्ये. म्हणजे लोक काम तर करतायत, पण ते किती प्रभावीपणे करतायत ह्याच्यात.
हे समजून घेण्यासाठी आपल्याला जरा इतिहासात डोकावून बघावं लागेल. 80चं दशक आठवा. तेव्हा जपान अक्षरशः भविष्यात जगत होतं. टेक्नॉलॉजीच्या बाबतीत तर जगाच्या कित्येक दशक पुढे होते.
आणि खरा धक्का किंवा खरी शोकांतिका ही आहे की आज जपान अजूनही त्याच 2000 सालामध्ये जगत आहे. म्हणजे जो देश एकेकाळी 20-30 वर्ष पुढे होता, तो आता जवळपास तेवढाच मागे पडला आहे. ते भूतकाळातच अडकले आहेत.
एक काळ होता, आठवतंय, जेव्हा सोनी, पॅनासॉनिक, तोशिबा ही नावं म्हणजे टेक्नॉलॉजीचं दुसरं नाव होतं. आणि आजची परिस्थिती बघा. फक्त ॲपल आणि मायक्रोसॉफ्ट या दोन अमेरिकन कंपन्यांची व्हॅल्यू जपानच्या अख्ख्या स्टॉक मार्केटपेक्षा जास्त आहे. विचार करा, किती मोठा आणि धक्कादायक बदल आहे हा.
तर मग ही प्रॉडक्टिव्हिटी, ही उत्पादकता थांबली तरी का? याची बरीच कारणं आहेत. सगळ्यात मुख्य म्हणजे तिथली कॉर्पोरेट संस्कृती. ती बदलायलाच तयार नाही. तिथलं मॅनेजमेंट अजूनही 1980च्या दशकातल्या विचारांमध्ये अडकलेलं आहे. नवीन काहीतरी करण्याऐवजी, इनोव्हेशन करण्याऐवजी कंपन्यांनी फक्त खर्च कसा कमी करता येईल यावरच लक्ष दिलं.
पण थांबा, ही गोष्ट इथेच संपत नाही. कारण आता कथेत एक ट्विस्ट आहे. काही अनपेक्षित गोष्टी घडत आहेत, ज्यामुळे जपानसाठी पुन्हा एकदा आशेचा किरण दिसू लागला आहे. एक नवी पहाट होण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
हे खूपच इंटरेस्टिंग आहे बघा. एकीकडे अख्खं जग महामारीनंतर आलेल्या महागाईने त्रस्त आहे, पण जपान मात्र या महागाईचं स्वागत करतंय. का? कारण गेली कित्येक दशकं तिथं किमती वाढल्याच नव्हत्या. आता कंपन्यांना किमती वाढवून नफा कमवण्याची संधी मिळते. आणि एवढंच नाही, जगभरात चीनवरचं अवलंबित्व कमी करण्याचे जे प्रयत्न सुरू आहेत, त्याचा फायदाही जपानला होतोय. ते पुन्हा एकदा एक महत्त्वाचं मॅन्युफॅक्चरिंग हब म्हणून पुढे येते.
आणि शेवटी सगळा खेळ पुन्हा एकदा येऊन थांबतो तो प्रोडक्टिव्हिटीवरच. नोबल पुरस्कार विजेते अर्थतज्ज्ञ पॉल क्रुगमन यांचे एक प्रसिद्ध वाक्य आहे, दीर्घकाळात प्रोडक्टिव्हिटी हे जवळजवळ सर्व काही आहे. जपानचं भविष्य, त्यांचं पुनरागमन हे याच एका गोष्टीवर अवलंबून आहे.
तर मग जपानच्या या कहाणीतून काय शिकायला मिळतं? ही एक धोक्याची सूचना आहे का की सगळ्याच प्रगत अर्थव्यवस्थांचं भविष्य असंच असणार आहे? की मग अनेक वर्षांच्या आर्थिक स्थिरतेतून बाहेर कसं पडायचं याचा हा एक रोडमॅप आहे?
हा एक असा प्रश्न आहे ज्यावर आपण सगळ्यांनीच विचार करायला हवा.